सगळ्या पद्धतीचा व्हरायटी आहेत आपल्याकडे जेवणामध्ये मस्तपैकी.
आणि ह्या इथे बसले सासूबाई आणि हे सासऱ्यांनी आणले व्हेज ऑमलेट.
स्पेशल हे बघा, ह्यांनी बनवलंय.
परत हे कोकमवाले गप. वहिनींच्या डोळ्यांना ना धूर लागलाय चुलीचा. चुलीवरचं चिकन आगरी पद्धतीचं. आणि हे बघा, या आरावर भाकऱ्या शेकतायत. नमस्कार, मी अक्षता तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपलं Marathi YouTube channel Ashok Babar and फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपली कोकण सिरीज चालू आहे, तुम्हाला माहिती असेलच, आणि छान छान ब्लॉग येणार आहेत. तर आजचा ब्लॉग आजचा ब्लॉग आहे तो रेसिपीचा, आणि रेसिपी बनवत आहेत, एक मिनिट, आपण स्पेशल कुक मागवलेत कळव्यावरनं वहिनी. हे बघा, चुलीवरच्या भाकऱ्या चालू आहेत, भाकऱ्या थापतायत मेत्रे वहिनी, आणि इथे भाजायला स्पेशल माणूस हडवळे वहिनी बसले आहेत, आणि त्या आरावरच्या
मस्त निकाऱ्यावर भाजतायत, निकाऱ्यावर.
भाकऱ्या भाजतायत ते बघा निखाऱ्यावर. आमच्याकडे आपल्याकडे आरावरच म्हणतात ना हो,
हो, काय म्हणतात?
निखाऱ्यावर, निखाऱ्यावर आरा आराचं ग.
अरे कहना क्या चाहते हो?
काय झालं ते? आम्ही क- गेलो मुंबईला ना, त्या असे होते पुढे ते लावलेले म्हणजे हे आहेत ना ते.
आणि बघा, या आरावर भाकऱ्या शेकतायत निखाऱ्यावर आपल्या. हे होईल आता चांगलं. आणि ना चुलीवरच्या भाकऱ्या ना लागतात पण छान खायला, गॅसवरच्या भाकऱ्यांपेक्षा चुलीवरच्या भाकऱ्या चांगल्या लागतात खायला.
कोणा खोया कोणा खोया पूजा हा दे जरा पाणी आहे जा.
आणि त्या भाकऱ्यांसोबत इथे चिकन कापायचं काम चालू आहे आणि पप्पा चिकन कापतायत आणि बनवणार आहेत आपल्या गायकर वहिनी. ते गायकर वहिनींकडनंच आपण रेसिपी बघू आगरी पद्धतीची. आणि इथे रिलॅक्स चालू आहे.
आर्या आर्या मागे बघ.
कबड्डी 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 कोण खेळू शकतं?
आणि अथर्वचं काय चालू आहे? अथर्व
निवांत,
दुसरं ओंकार
एकदम निवांत.
आणि तो स्टीलचा चपातीचा
हा वहिनी कांदा कशाला आपण कापतोय?
चिकनच्या फोडणी.
चिकनच्या फोडणीला.
हो, याच्यात चांगले असतात.
आणि पप्पा किती आणलं हो चिकन? एक किलो?
चार.
चार कांदे. किती कांदे घेतले?
चार कांदे घेतले मीडियम साईजचे.
मीडियम साईजचे. आपण तेल घेऊया. वहिनी चिकन फोडणीला देत आहेत.
किती घातल्या वहिनी हे तेल तुम्ही?
तरी तीन चार चमचे घातले.
छोटे आहेत ना हे चमचे.
हम्म. मग याच्यात सगळं ते गरम मसाले, लवंग, मिरी, चक्रफूल आणि तेजपत्ता, दालचिनी.
गरम मसाले आणि तेजपत्ता, दालचिनी. चुलीवरचं चिकन आगरी पद्धतीचं. आणि हे आपण मगाशी वहिनी कांदे चिरत होते ना, चार कांदे घेतलेले, ते चार कांदे हम्म, टाकलं. आणि लाकडं नाही सुकी आहेत ना, पटकन जळतात.
हम्म.
ती आहेत ना जुई गेला का?
आहे ना काल ते तर ते दूर झाला.
हम्म, दूर झाला.
वारा आलं तिकडे.
हे कांदा टाकायचं तेल तापल्यावर. चांगला लाल करून घ्यायचा कांदा.
हां, आग पण चांगली पेटले. लाकडं पुढे ढकलायला लागली. थोडंसं पाणी टाका जरा. <laughs> आमची लाकडं सुकी आहेत त्याच्यामुळे पटापट जळत आहेत.
ते आगरी पद्धतीचं वाटण केलं आहे. त्याच्यात सुकं खोबरं गॅसवर भाजून घेतलं आहे आणि त्याच्यात मिरची, कोथिंबीर आणि आलं टाकून मिक्सरला वाटून घेतलं.
ओके, मिक्सरला वाटत. आणि मिक्सरला आपण ना चांगलं हे बारीक करून घेतलंय ना.
हो,
आणि या लसूण घेतले आहेत आणि ते फक्त ठेचायचे आहेत ना,
ते आता चेचून घ्यायचं फक्त, मिक्सरमध्ये नाही.
मिक्सरला नाही लावायचे, फक्त ठेचून घ्यायचे.
आता हे टेचून घेतलेलं लसूण टाकायचं.
कांदा लाल झाल्यावर ना.
हम्म.
संध्याकाळचीच येतात डोंगर.
वाट वाटलेलं खोबरं हे टाकायचं आणि याला चांगलं परतून घ्यायचं परत पाच मिनटं लागतील.
लाईट बंद केलेला मग यायला.
चांगलं तेल सुटेपर्यंत भाजायचं. बघा आता हे असं एवढं परतून झालंय, तेल सुटलं याला चांगला. तर याच्यात मसाला आणि थोडी हळद टाकायची.
तू तू घे का रात्री तुला काकी
आता काय हळद ना आणि हळद आणि मसाला टाकूया ना.
मसाला टाकायचा.
काकी बघा मारते.
दीड चमचा हळद टाक.
आणि हा मसाला, आगरी कोळी मसाला.
आणि आपला आगरी कोळी मसाला. बस झालं, तिखट आहे.
तिकडे खूप.
हां, बस झालं एवढं. हां, आता हे चांगलं मिक्स करूया आपण.
अरे हा, त्यांना फोन कर.
चांगला परतून घ्यायचा मसाला हळद पण.
वहिनींच्या डोळ्यांना ना धूर लागलाय चुलीचा.
हे घे ना.
<laughs>
पपी
चुलीची सवय. आणि आता हा चिकन घालायचं.
हां, थांबा. चिकन
हे आहे ब-
नाही.
सुनेनी आणलेली चार होते ते यांनी खाल्ले आणि तिने तो हे काय
काय ते
अरे हे काय
उठ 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 इकडे जा ना.
काप, हे नारळ, नारळाची काप.
काय करताय?
आता हे चांगलं असं
चिकन.
चिकन
थांब एक मिनिट ओंकार.
परतून घ्यायचं.
हा करणार होता ना दादा?
आता हे चांगलं मिक्स करून घेऊया ना.
दादा काय
दादा करणार होता रे, पण आपण आता काकींना सांगितलं बनवायला.
आम्ही त्याला तू कापत होतो.
आता हे चांगलं मिक्स केलं,
नको नको असू दे थांब, हा.
आणि थोडंसं वाफून वाफवत ठेवायचं असं थोडंसं
कोकम
म्हणजे
पाणी घालून.
आगळू काय इथे मिळणार नाही, मग कोकम भेटेल.
वरती पाणी ठेवून ना.
कोकम चांगलं मिळेल.
बाकी हा चांगलं भेटेल.
त्याच्यात पाणी टाका ना थोडं.
ते आता काय माहित नाही.
ए मम्मी पाणी आण ग.
मी मी काय की माझी बहीण देते मग.
इथं इथं मिळेल का? इथे तुमच्या इथे?
कोणाकडे मिळेल आगूळ?
आगूळ नाही भेटणार मग आम्हाला ती काय बेबी मावशी देते ना.
हां हां हां,
मग कोकम तर त्याच्यावर असं थोडंसं पाणी घालून थोडं वाफेवर शिजवायचं.
जरा मोठ्याने बोला.
थोडीशी मी देते मग पाव किलो पाहिजे तर माझ्याकडचे देते मी.
वरती पाणी ठेवून वाफेवर थोडं शिजवायचं.
हां ओके ठीक आहे.
आम्हाला कोकम जास्त लागतो ना मच्छी बिच्छीला.
हा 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 हा.
ए कोकमवाले गप.
नाही आम्हाला पाव किलो बस.
<laughs>
हे घ्या हो.
पाव किलो पाहिजे तर मी देते, माझ्याकडे आहे.
काय
काय खाता तुम्ही?
खोबऱ्याची चिक्की.
बघ चिकी नाही आमच्याकडे, त्याला खोबऱ्याची कापं म्हणतात.
खोबरे आमच्याकडे खोबऱ्याची चिक्की.
बघू का मम्मी कसली ती.
काढून दाखवा. अर्चना आणलेली ती कणकवलीतून चार आणलेले.
हां हे बघा खोबऱ्याच्या वड्या, आमच्या नारळाच्या वड्या.
नारळाच्या वड्या हलवून घेतलं लागायला नको म्हणून.
मला हं, हं, हं. थोडं मिक्स करून ना, हे बघा कलर छान आलाय ना.
हम्म हम्म.
आता इथे ना अंधार कमी असल्यामुळे दिसत नाही, पण कलर मस्त आलाय आणि दिसतंय पण सुंदर.
उजेड कमी असल्यामुळे दिसत नाही, अंधार कमी.
उजेड.
<laughs> परत उघडा आहे. हा कलर पण छान आलाय आणि थोडा ना इथे अंधार आहे त्याच्यामुळे ना व्यवस्थित दिसत नाही, उजेड कमी आहे.
उजेड कमी आहे.
तर
नाही त्या बल्ब ना पुसायला पाहिजे त्याला, ते काळच बसलाय त्याच्यावर.
बघा असं आता पाणी पाणी सुटलंय थोडा.
आपल्याला जास्त रस्सा नाही ठेवायचा ना, थोडंसं.
हे बघा थोडं पाणी ते त्याच्यात मसाला लागेल की
नाही तिखट होईल.
मीठ टाकलं, मीठ टाकला.
नाही? आता मीठ टाकते ना,
नाही मी
मीठ न- म्हणजे नंतर टाकायचं मीठ.
मीठ आणा. हा मी नंतर टाकते, आता आणा मीठ. मीठ घाल.
मीठ घातलं ना.
हम्म.
नाही नाही धुतली.
आता वाफेवरच शिजवू.
त्यांची सून
मालवणी मालवणी
त्यांची सून मालवणी आहे.
त्यांची.
बघितलं काय आता फ्रीज मध्ये ठेवलेले,
हो, हिला हिला आवडतात ना म्हणून त्याच्यासाठी मी ठेवलेले ते.
धुवून ठेवले.
शिजले.
हो, साफ केलेले आहेत फक्त काय धुवायचे आणि मीठ मसाला लावून काय म्हणजे काय करायचं ते करायचं, तळायचे तर तळायचे नाही तर.
अहो कसं असतं माहिती, मी आले ना की हे सगळे मासे गायब होतात, कुठं कधीच भेटत नाहीत, म्हणून मग ते आधीच जमा करून ठेवले आहेत.
हा शिजले
शिजले माहीत नाही पण हे छान येते काय,
शिजलं असं.
मीठ
स्मेल मस्त येते, वास छान येते.
थोडा थोडा शिजायला लागेल.
नाही शिजलंय ना अजून?
नाही शिजले.
आमच्या कुकचा आवाज जरा बारका आहे.
<laughs> हे आता आपलं चिकन सुकं रेडी झालं आगरी पद्धतीचं.
हां आगरी पद्धतीचं कलर छान आलाय ना?
त्याचे
आलाय ना वहिनी?
मस्त, खूप छान, खूपच छान.
बोला. चला आता उतरवूया ते.
आता हे उतरवायचं, जेवायला बसायचं.
हां भाकऱ्या,
मस्तपैकी चुलीवरच्या भाकरी आहेत आणि चिकन. चिकन
chulivarchya bhakari आणि चुलीवरचं चिकन. चला आता हे तवा ठेवूया आणि आपण या फणसाच्या बिया भाजून घेऊया.
तवा ठेवा. काजूच्या उद्या बाजूला
काजूच्या बिया उद्या.
छान होते वाटते.
आता चिकन गॅसवरचं उतरवलं आहे आणि आता आपण फणसाच्या गोट्या भाजून घेऊया. आजचा आपला कोकण सिरीजचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशी आपण चिकन, चुलीवरचं चिकन आणि चुलीवरच्या भाकऱ्या केल्या. आणि आपल्याकडे एक व्हेज मेंबर आहे, त्याच्यासाठी काय बनवतो आपण?
बेसन पोळी, Veg omelette.
बेसनचा पोळा, veg Omelette.
Veg omelette. हा
Veg omelette, परत चवळीची आमटी आणि कोबीची भाजी. तर चला आता जेवताना भेटूया आपण.
मला
आता आपली ना पंगत बसली आहे जेवणाची.
खाली तुम्हाला
हे बघा फळ्यातच.
मग
प्रतीक काय जेवण?
चिकनचा रस्सा.
आमचं रस्ता नाही काम झालं.
सुका सुका चिकन.
चिकन आहे ते.
चिकन सुका, चिकन चिकन सुका
सुका चिकन, ओलं चिकन दोन्ही आहे.
आणि हा चिकन रस्सा.
आणि चिकन रस्सा मस्तपैकी आज ताव मारणार आहे मस्त.
नाही, चिकन मटन मटन.
ओके.
अथर्व
मटन कोणाला
हा ये. आज आपल्याकडे स्पेशल जेवण आहे, स्पेशल आपल्याकडे हे आगरी पद्धतीचं बनवलं चिकन.
खोकला असेल तर हा
हे बनवलं ह्या गायकर वहिनींनी स्पेशल.
गायकर वहिनी
यांना स्पेशल आपण कुठून आणलं? कळव्यावरून.
एकदम
आणि हे आहे आपलं मालवणी पद्धतीचं चिकन, हे आमच्या सासूबाईंनी बनवलंय
व्हिडिओ
ह्या इथे बसले सासूबाई आणि हे सासऱ्यांनी आणलंय म्हणजे माझ्या पप्पांनी.
स्पेशल. हे बघा, ह्यांनी बनवलंय. हा, भाकरी बनवले मेत्र्या वहिनींनी, मेत्र्या
आणि
मेत्रे वहिनी
वहिनी आणि हाडोळे वहिनींनी.
आणि
आणि हाडवळे वहिनी
म्हणजे आज आपल्याकडे सगळ्या पद्धतीचं व्हरायटी आहेत आपल्याकडे जेवणामध्ये मस्तपैकी.
आत्यांनी आणि
आणि तिकडे व्हेज पण चालू आहे.
आले ना, चालले ना.
आता तू
आणि इथे बसले आहेत जागुष्टे वहिनी जेवायला. त्या प्युअर व्हेज आहेत. आपलं व्हेज जेवण आहे, कोबीची भाजी, बेसनचा पोळा, भाकरी.
स्पेशल
आणि इथे बसल्या आहेत या म्हेत्रे वहिनी, नाही आपल्या बसल्या आहेत या जागुष्टे वहिनी.
जागृत
आणि इथे आहे ही चवळीची आमटी आणि भात. आपल्या कोकण सिरीजचा हा पहिला दिवस होता आणि जास्त असं काय शूट करून आपल्याला दाखवता आलं नाही. बेसनची पोळी कशी झाली हो?
एकदम छान.
हे बघा, हडवळे वहिनी बसले आहेत आपली बे बेसनची पोळी बनवणाऱ्या.
कन्फ्युज होतोय फक्त.
चला तर आपण जेवूया. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा आपण भेटू उद्या कोकण सिरीजच्या पुढच्या भागात. तर चला टेक केअर.
बाय बाय बाय. हा बाय.
चला.